हे पहिल्यांदाच प्रभाग पद्धतीनं म- मतदान होत असल्यामुळं आणि याद्यांची फोड झाल्यामुळं थोडासा हा गोंधळ आहे, परंतु आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते सर्व बूथवर सज्ज आहेत. अ, डिजिटल मीडिया असेल किंवा ॲपच्या माध्यमातून तो ताबडतोब ज्या ज्या दुरुस्त्या करायच्या असतील किंवा मतदान केंद्र बदल असेल, यादीतील नाव वेगळ्या ठिकाणी असेल तर ते दाखवण्याचं आणि लोकांना सुचवण्याचं काम तर आमचे ताबडतोब सगळे पदाधिकारी करतायत. त्यामुळं थोडासा गोंधळ होत असला तरी थोड्या वेळात हे सगळं दुरुस्त होईल.
पंधरा जानेवारी उद्या देखील मॅन्डेट आम्हाला मिळेल असं
पंधरा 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 जानेवारी काँग्रेस कायमचं घरी हे टॅगलाईन आणि हे होर्डिंग्स तुम्हाला उद्या लागलेले दिसतील.
साहेब, इचलकरंजीमध्ये काय स्थिती राहील?
इचलकरंजीमध्ये सुद्धा खूप चांगलं समर्थन भारतीय जनता पार्टीने महायुतीला मिळताना दिसतंय. अं, भूतो ना भविष्यते असा निकाल इचलकरंजीमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल आणि कोल्हापूर इचलकरंजी दोन्ही ठिकाणी महायुतीचे महापौर होतील याचा मला पूर्ण विश्वास आहे.
इचलकरंजी.